दिवाळीच्या सणाला सुरुवात झालेली आहे आणि आज दिवाळीच्या सणाच्या खरेदीच्या पार्श्वभूमीवरती छत्रपती संभाजीनगर शहरातल्याही बाजारपेठांमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण बघू शकता की आपल्यासमोर दिसत असलेली ही बाजारपेठ जी आहे ते छत्रपती संभाजीनगर शहरातली सर्वात मोठी बाजारपेठ आहे, ज्या बाजारपेठेचं नाव पैठण गेट गुलमंडी असं आहे. पैठण गेटपासून गुलमंडीपर्यंत ही लांबपर्यंत पसरलेली बाजारपेठ आहे आणि याच बाजारपेठेमध्ये खरेदी करण्यासाठी ग्राहकांची मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आपण जर बघितलं तर इथे रस्ता जो आहे, रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठमोठी कपड्यांची आणि इतर साहित्य विक्रीची ही सगळी दुकानं आहेत आणि त्याच ठिकाणावरून कपडे आणि इतर साहित्य खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात ही सगळी गर्दी झालेली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातला मूळ भाग म्हणून ओळख या पैठण गेट आणि गुलमंडी परिसराची आहे आणि याच परिसरामध्ये पैठण गेट ते गुलमंडी परिसरामध्ये जे छत्रपती संभाजीनगरचं मूळ मार्केट आहे ते मूळ मार्केट पसरलेले आहे आणि याच ठिकाणी खरेदी करण्यासाठी संपूर्ण शहरातून आणि त्याचबरोबर जिल्हाभरातून सुद्धा मोठ्या प्रमाणात लोक येत असतात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये हे जे सगळे काही छोटे मोठे व्यावसायिक आहेत ते या ठिकाणी विक्रीसाठी आपले दुकानं सुद्धा या ठिकाणी थाटत असतात आणि त्याच ठिकाणावरून ही खरेदी करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले इतर जे काही तालुके आणि इतर ज्या काही बाजारपेठ आहेत त्या ठिकाणचे व्यावसायिक सुद्धा खरेदीसाठी याच बाजारपेठेमध्ये येत असतात, त्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात ही सगळी गर्दी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सगळीकडे माणसंच माणसं आपल्याला या ठिकाणी रस्त्यावरती चालताना आणि वेगवेगळ्या दुकानांमध्ये खरेदी करत असताना आपल्याला पाहायला मिळतात. एकूण काय तर सुट्ट्यांचे हे 2 दिवस आहेत, शनिवार आणि रविवार, आणि या सुट्ट्यांच्या पार्श्वभूमीवरती खरेदी करण्यासाठी या ठिकाणी बाजारपेठेमध्ये प्रचंड मोठी गर्दी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. कॅमेरामन अमित आडेसोबत दत्ता कानवटे, TV9 Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.